Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Hello, नमस्कार. कसे सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त. तर आम्ही आता आवरले आणि चाललो बाहेर. हा बघा, हा माझा छोटा मुलगा शिवतेज.
तिने माळ घातली आहे.
काढ. तर आम्ही आता चाललेलो माझ्या जाऊबाईकडं. तर एका मुलीचं लग्न आहे, तर तिला गडंगड, नवरीला गडंगड जेवण्यासाठी बोलवलंय. तर त्याच्यामुळे स्वयंपाक करू लागायला पण आणि जेवायला पण चाललो तिच्याकडं. आणि आज आहे चतुर्थी, त्याच्यामुळं गाडी बंद आहे. आता वाजले 5:30 संध्याकाळचे. तर चतुर्थी दिवशी आपलं हॉटेल बंदच असतं, कारण ते नॉनव्हेजचं अंड्याचं आहे, त्याच्यामुळं ते बंद असतं. मग आज जरा निवांत आहे, तर चाललोय बाहेर. बाहेर पण जाता जाता म्हटलं थोडं अस्तर वगैरे आणायचे ब्लाऊजसाठी, ते पण घेऊन येता येईल. आणि तिचं घर पण जाऊबाईचं माझ्या इथंच करमाळ्यातच राहते, तर चुलत जाऊबाई माझी, तर तिथं जाणार आहेत आम्ही. चला आता तिथं गेल्यानंतर मी स्वयंपाक जमलं तर स्वयंपाक पण दाखवते काय करायचं आहे तो, आणि नवरीबाई पण दाखवते. तर चला आता आपण जाऊ. बहीण आणि मुलं सगळे आवरत आहेत तिकडं, पण माझं आवरलं होतं तर म्हटलं थोडंसं स्टार्टिंग करून ठेवावी काय. तर चला आता आपण जाऊ. तर तिचं पण तिकडं व्हिडिओ बनवायचं चाललं असेल आणि माझं इकडं बेडरूममध्ये, तिचं दुसऱ्या रूममध्ये, तर होतं एकमेकीचं. तर चला म्हणलं. हा बघा, हा तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, तर हा मोठा मुलगा आहे माझा, आत्ता सातवीला जाणार आहे, सेवन स्टँडर्डला. हे बघा, तर नाव सांग तुझं.
शौर्य रणजित निकम.
शौर्य रणजित निकम. हे सांगण्याचं कारण मी एका पाठीमागच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण मला एका दादाने विचारलं होतं मुलांची ओळख करून द्या. तर हा माझा मोठा मुलगा सातवीला जाणार आहे आता, सेवन स्टँडर्डला म्हणजे आहे, इंग्लिश मिडियमला आहे. आणि दुसरा छोटा मुलगा शिवतेज, आणि बहिणीची मुलं आहेत, त्यांची पण मी ओळख करून देते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण जाऊ. संध्याकाळी परत जाऊ बाई वाट बघत बसन, अजून मला परत बडबड करीन. <laughs> चला जाऊ आपण आता.
असं का टाकून
बघ की तर.
ते बघ. ये आंबे.
ही माझी जाऊबाई प्रियंका. चला आता स्वयंपाक आपला बघू.
लाटा ना अगं, तुम्ही नुसतं
अगं तू लाट, तुला एक पुरी कमी नाही पडून देत. तू लाट, तू लाट नाही, तू कर.
तर स्वयंपाकाचं म्हणलं तर इथं चाललेत भजे, पलीकडच्या साईडला बटाट्याची भाजी आहे, रस, चपाती म्हणजे पुऱ्या आणि वरण भात.
तेल टाकायला पाहिजे ना अंजली अजून. तेवढेच तळण तेल वर वर परत बस.
उरक पटकन, मला त्यांना जेवा एकदा घातलं ना माझं टेन्शन जाईल बघ माझं.
आम्ही पुऱ्या करतो, तू जेवायला.
कर पटपट.
ए Madhuri, उगं गप्प बसा, मला पोळं बिळलं ना मग काय खरंच नाही बाई तुझं. येत बी नाही एक तर.
मी मार खाईन पण एकदा पोळून दे.
चांगलं झालं.
ये बाई हळूच.
त्याच्यात तेल टाकू.
घ्यायच्या भरून बायांनी आणि पुन्हा भरायचं चुडा तिला.
हम्म.
शेवट भरायचा चुडा तिला.
हम्म. परत चुडा अजून कुठं गाडा कुठं जायचं नाही मग चुडा भरल्यावर पुन्हा तिला.
हा नाही, शेवटच गुरुवारी आपल्या सवासणी झाली की पुन्हा कुठंच जायचं नाही.
हा, म्हणूनच म्हणते मी.
म्हणून तर मी ती भाजी करायची होती चिकनची आणि त्याची ती म्हणली होती भाजी करू मटण करू, पण काय साधन मंगळवारी परत
मी त्या भांडेवाले आपल्या त्या बांगडेवालीला म्हणलंय तिसरा दिवस येतोय रविवारी
हा,
देवदेवाला जायचं तिकडं,
लग्न आहे, कसं काय करायचं?
तिसरा दिवस आधी बाकी त्यांना घ्यायच्या भरून बांगड्या आणि गुरुवारी हिला भरून टाकायचं चुडा शेवट.
म्हणून राडा झाला. मंगळवारीच काय आज करायचं होतं तर आज चतुर्थी आता. हा, पण पटकन झाला असता का नाही स्वयंपाक ते.
मग गुरुवारी सवासणी घालायच्या जाण्याच्या.
बांगड्या का भरायच्या मग शुक्रवार शनिवार.
संध्याकाळी.
लग्न रविवारी.
रविवारी येते लग्न.
संध्याकाळी एवढ्या बाया होत्या का बांगड्या भरायला?
किती सांगायच्या तवा लय नाही सांगायच्या.
जास्त नाही का? मोजक्याच थोड्याच थोड्याच बाया आहेत.
मस्तच पण थोडेच का ना.
हम्म.
हा.
माझा नको काढू.
दे, मी लावते इकडं.
चलू बाबा.
तुझा खा तू खा.
हा, मग माझा काढ.
हा, माझा लय अवतार आहे.
फ्रीज मधलं आहे का?
तुझा काय अवतार माझा तुझ्या.
ते मी काढतो, मला काढता येतं, तुला नाही काढता.
अरे थांब रे, चांगला निघायचा नाही परत.
अरे मला काढता येत ना मम्मी.
हे थांब पिल्लू.
इकडे बघ.
ताटात पडन बर का ग ही गायत्री.
अगं व्हिडिओ तर का चालू केलाय? चालू आहे व्हिडिओ. व्हिडिओ कशाला चालू केलाय?
फोटो काढू का अगोदर?
तर आता पुढं नवरी वगैरे जेवण करते. तर सगळ्यांनीच तिथं नको म्हणलं बसायला, पाठीमागं स्वयंपाक राहिला होता किचनमध्ये.
सर इकडं.
तर पुऱ्या लाटायच्या राहिल्या होत्या थोड्याशाच. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण पुऱ्या माझ्या बहिणीने अंजलीने लाटलेत. आणि तळायला काय कोण कोण मध्येच बसत होतं, मी पण बसले होते थोडा वेळ. तर हे बघू शकता पुऱ्या पण मस्त झाल्यात एकदम, स्वयंपाक पण छान झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काही नाही.